तुम्हाला जर DBATUचा एक्झाम फॉर्म हा तुम्हाला भरायचा असेल तर तो कसा भरायचा ते आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन करा. DBATU युनिव्हर्सिटीचा एक्झाम फॉर्म हा कसा फिल करायचा, म्हणजेच समर एक्झाम असेल, विंटर एक्झाम असेल तर त्यासाठी एक्झाम फॉर्म कसा फिलअप करायचा ते आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ब्राउझरमध्ये DBATU E R P असं सर्च करायचं आहे. DBATU E R P search केल्यानंतर dbatu E R P dot com या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. तिथेच तुम्हाला आता तुमचा एक्झाम फॉर्म हा फिल करायचा आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर बघा इकडे लेफ्ट साईडला तुम्हाला ॲडमिशन टॅब दिसेल व त्यावरती तुम्हाला एक्झाम फॉर्म फिलिंग मॅन्युअल दिसेल. तुम्ही ते मॅन्युअलवरती क्लिक करून पूर्ण मॅन्युअल वाचू शकता. इथे पूर्ण पी डी एफमध्ये पूर्ण इन्स्ट्रक्शन आहेत, ते पाहून फॉलो करून देखील तुम्ही भरू शकता किंवा आपण पूर्ण आता व्हिडिओमध्ये देखील सांगणार आहोत की कसा फॉर्म हा फिल आपल्याला करायचा आहे. आता मॅन्युअल पाहणं झाल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इनमध्ये स्टुडंट लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्टुडंट लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथे तुमचा युजर नेम आणि पासवर्ड हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. युजर नेम आणि पासवर्ड तुम्ही DBATU रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला मिळालंच असेल, म्हणजेच युनिव्हर्सिटी रजिस्ट्रेशन केल्यानंतर जे युजर नेम आणि पासवर्ड मिळालं ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पासवर्ड माहीत नसेल तर तुम्ही इथे फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करून पासवर्ड हा फॉरगेट करू शकता. त्यानंतर आता तुम्हाला इथे सबमिटवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आता तुम्हाला इथे लेफ्ट साईडला एक्झाम रजिस्ट्रेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे व आता तुमची रेग्युलर एक्झाम असेल, सप्लिमेंटरी एक्झाम असेल, जे असेल त्यावरती सिलेक्ट करायचं आहे. आता आपण इथे रेग्युलर एक्झामचं रजिस्ट्रेशन करत आहोत. रेग्युलर एक्झामवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे तुमचा कोर्स कोड दिसेल, इयर कोणता आहे ते दिसेल, त्यानंतर टाईप फ्रेश म्हणजेच डायरेक्ट सेकंड इयर असेल तर डी एस दिसेल, सेमिस्टर किती आहे ते दिसेल व पॅटर्न देखील दिसेल. आता इथे एक्झाम फॉर्म फिलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची पूर्ण डिटेल ही घेतल्या जाईल पोर्टलवरून, ही बरोबर आहे का एकदा चेक करायची आहे तुम्हाला. पूर्ण डिटेल दिसेल, तुमचं नाव, फोटो, सिग्नेचर सर्व दिसेल. तुमचे या सेमिस्टरचे तुमचे सब्जेक्ट दिसतील, ऑटो सिलेक्ट असतील पूर्ण सब्जेक्ट, ते तुम्हाला पाहायचे आहेत. पूर्ण चेक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर बघा पुन्हा एकदा कन्फर्मेशनसाठी तुम्हाला सब्जेक्ट दिसतील, तुमचं नाव दिसेल, ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर दिसेल.
तुम्हाला आता स्क्रोल करून खाली यायचं आहे व इथे ऑटोमॅटिक आता पेमेंट आलेलं असेल. दोन मिनटं वेट केल्यानंतर हजार रुपये ही पेमेंट राहणार आहे. तुम्हाला आता इथे कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे व कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डबल खाली यायचं आहे व चेकआउटवरती क्लिक करायचं आहे. चेकआउटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटच्या वेबसाईटवर नेईल. इथे देखील तुम्हाला तुमची पेमेंट, तुमचं नाव, mobile number, email I D दिसेल, ते व्हेरीफाय करायचं आहे तुम्हाला. व खाली तुम्हाला इथे टर्म अँड कंडिशन वाचून I accept all term and कंडिशनच्या चेकबॉक्सवरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे येसवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला या चार स्टेप फॉलो केल्यानंतर तुमचा फॉर्म हा कंप्लीट होणार आहे. तर हे पूर्ण वाचल्यानंतर तुम्हाला खाली येऊन रीड अँड अंडरस्टूडवरती क्लिक करायचं आहे. रीड अँड अंडरस्टूडवरती क्लिक केल्यानंतर बघा आता तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन आला असेल. यामध्ये आता तुम्ही यू पी आयने, नेट बँकिंगने, कार्डने ज्यांनी तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने तुम्हाला पेमेंट हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुलचा स्क्रीन दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे गो टू होम पेजवरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्या ईमेल I डीवर तुम्हाला डीबाटूने तुमची रिसिप्ट ही पाठवलेली असेल व तसेच इथे स्टुडंट कन्फर्मेशनची डेट दिसेल, म्हणजे तुमचा फॉर्म हा सबमिट झालेला असेल. या प्रकारे तुम्ही डीबाटूचा एक्झाम फॉर्म हा फिल करू शकता. या प्रकारचे व्हिडिओ अजून बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या मित्रांना देखील शेअर करा.